नमस्कार मित्रांनो, साडेपाच वाजता शेतामध्ये आलोय. मोटर चालू करा चालू करायला आलतो. आता वरी जायले मकाच्या रानामध्ये. वरला थोडा वाल फिरवायचा आहे. ऊसात पाणी चालू आहे. वरी जायलोय. आठ वाजता दार धरायचं, आठ वाजता लाईट जाते आहे. आंघोळ ती जेवण करून यायचं शेतामध्ये. थोडा गहू राहिलाय तेवढा काढायचा. गहू काढून पुन्हा दोन तीन दिवसांना मळून घ्यायचा. मका मस्त आली. मका मधला वाल फिरवायचा थोडा. खाली ऊसामध्ये पाणी जास्त होईल, थोडा फिरवायचा इथं वाल, म्हणून वरी आलो या. रात्री गॅदरिंग बारा वाजता संपली. बारा साडे अकरा वाजले होते, म्हणून उशीर झाला. चारलाच यायचं होतं. मस्त आली मका. आता खत टाकून घ्यायचा. खाल्ला ऊस झाला की वरी मकाला सोडायचं पाणी. इथला थोडा वाल फिरवितो. ज्वारी पण कालच्या वारीनं आडवी पडली. ज्वारीचं पाणी बंद केलंय आता. पाणी द्यायचं नाही ज्वारीला. इथला वाल फिरवितो थोडा. खाली ऊसामध्ये पाणी जास्त होईल. खाली पाणी असल्यामुळं पाईपमध्ये हवा जास्त झाल्यामुळं लोड पण होईल. तर केला वाल चालू, राहू द्या चालू वाल. खाली ऊसामध्ये पाणी लावून आलेलं. काकऱ्या काढायला जात्याला खाली जायचं. वाल चालू राहू द्यायचा इथला. जातो खाली. आठ वाजले की घरी जायचं, आंघोळ ती करून यायचं. सायकलवर आलो शेतामध्ये. प्रत्येकनं मोत्याला धरलंय. गाडी झोपायची. हिऱ्याला मी घेतलंय. हिरा मारतोय प्रत्येकला ते. ए झोप रे मोत. झोपायची गाडी.
जा तिकडे.
सापटी ते लावायला जुपत हिऱ्याला. जायला शेताला. प्रतीक पण आला आहे, ड्रायव्हरची सुट्टी आहे त्याला. आविष्कार पण आलाय. आविष्कारनं मोत्याचा कसरा धरलाय, प्रतीकनं हिऱ्याचा धरलाय. आला शेतापाशी, बैला पाणी पाजून हौदापाशी गाडी सोडायची. प्र प्रतीक अन आविष्कार बसलाय बैलगाडीमध्ये. सोडतो गाडी आता. ए इथं लावा अलीकड मोत्याला कड. आय सोडतो बैलगाडी. बैलाची चाखाली बांधायची. थोड्या राहिल्यात खोडक्या, खात्यात खोडक्या राहिल्यात, थोडा राहिलेला गहू पण काढून घ्यायचा.